नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 ही जी आहे 1 नोव्हेंबरला येणार आहे, याबाबतचे बरेचसे प्रश्न विद्यार्थ्याच्या मनात आहे की ही जी भरती आहे खरंच 1 नोव्हेंबरला येणार आहे, जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते खरोखर आहे की फेक आहे, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, काल एक नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं होतं की यामध्ये पोलीस भरतीचे अर्ज भरायला सुरुवात आहे 1 नोव्हेंबरपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 30 नोव्हेंबर. म्हणजे जवळपास तुम्हाला एक महिना या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी मिळणार आहे. आता आपण पाहणार आहोत ही जी भरती आहे हे 1 नोव्हेंबरला येणार आहे की नाही येणार आहे, याबाबतचे आणखी एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते, हे पण परिपत्रक आपण या व्हिडिओमध्ये बघू. बघा मित्रांनो, 5 ऑगस्टला हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं आणि या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे पोलीस भरती 2025 या संदर्भात नवरंग सभागृह मुख्यालय घाटकोपर या ठिकाणी सकाळी 9:30 वाजता पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. पोलीस शिपाई भरती 2025, ठीक आहे, खाली बैठक आयोजित करण्यात आलेली होती. लगेच त्यानंतरच आणि 11-12च्या दरम्यान हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं. लक्षात ठेवायचं, 11 आणि 12च्या दरम्यान हे परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये अर्ज भरण्याची तारीख जाहीर केलेली आहे 1 नोव्हेंबर आणि अंतिम तारीख या ठिकाणी सांगितलेली आहे 30 नोव्हेंबर. म्हणजे बैठक झाल्यानंतर 1-2 तासामध्येच हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं आणि ऑनलाईन जे अर्ज जे आहे हे या साईडवर तुम्हाला भरण्यासाठी सुरुवात केल्या जाणार आहे आणि तुम्हाला एक्झाम शुल्क वगैरे किती भरावं लागेल हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आणखी एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं होतं आणि यामध्ये म्हटलेलं होतं पोलीस भरतीच्या अनुषंगाने वयोमर्यादेमध्ये शिथिलता करण्याबाबतची अधिसूचना शासनाकडून प्राप्त होणार आहे. ठीक आहे, म्हणजे यामध्ये तुम्हाला वयोमर्यादेमध्ये सवलत दिल्या जाणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तरी सर्व घटक प्रमुखांनी पोलीस भरतीची वेबसाईट व वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावयाची जाहिरात तयार करून ठेवावी. म्हणजे या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये देणारी जाहिरात आणि वेबसाईटवर प्रसिद्ध होणारी जाहिरात तयार करून ठेवण्यासाठी आदेश पण जाहीर करण्यात आलेले होते. ठीक आहे, आणि मित्रांनो, तारीख जाहीर झाल्यानंतर 25 ऑक्टोबरलाच पुणे पोलीस आयुक्तामार्फत परिपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये म्हटलेलं होतं पोलीस भरती प्रक्रिया राबविण्याकरिता मैदान उपलब्ध करण्याबाबत पोलीस भरती 2024-25 परिपत्रक या ठिकाणी पाहिलेले आहे. या परिपत्रकावर 100% वाटते की भरती जी आहे हे 1 नोव्हेंबरपासून सुरू होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण हे जे परिपत्रक आहे हे भरती जाहीर केल्यानंतरच जाहीर झालेले आहे आणि यानुसार भरती जी आहे ते 100% 1 नोव्हेंबरपासून सुरू होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण या भरतीसाठी हालचाली पण सुरू करण्यात आलेली आहे. 25 ऑक्टोबरला पुणे आयुक्तालयामार्फत परिपत्रक जाहीर करून मैदानी तयार करण्यासाठी पण सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच उपघटकांना जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतच्या सूचना पण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. संपूर्ण आपण परिपत्रक या ठिकाणी वाचलेले आहे आणि काही परिपत्रक भरती जाहीर झाल्यानंतर निघालेले आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, भरती जी आहे हे 1 नोव्हेंबरपासून सुरू होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. म्हणजे कारण परिपत्रक जाहीर झाल्यानंतर, मीटिंग झाल्यानंतर लगेच हे परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते. ठीक आहे मित्रांनो, तर भरतीबाबतचे आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.